मी सीमा. माझ्या लग्नाला 6 महिनेच झालेले. माझा नवरा राजेश कामासाठी परदेशात होता. घरात मी एकटीच असायचे, त्यामुळे वेळ कधीकधी खूप जड जायचा. रोज भाजी आणि दूधवाल्याशिवाय माझं कोणाशी बोलणं व्हायचं नाही. पण आता काही दिवसांपूर्वी आमच्या शेजारी नवीन शेजारी राहायला आले. ते एक जोडपं होतं. त्यांच्यासोबत एक मुलगाही होता. ज्यावेळी ते सामान शिफ्ट करत होते तेव्हा मी बाहेर अंगणातच होते. त्यावेळी तो शेजारी मुलगा माझ्याकडे शांतपणे पाहत होता. त्याच्या डोळ्यात एक वेगळाच भाव होता. ना हसू होतं ना बोलणं होतं. एक क्षणासाठी तर मला असं वाटलं की जणू तो काहीतरी निरीक्षण करत असल्यासारखा बघतोय. माझी त्याच्यावर नजर गेली म्हणून मी थोडं हसले, पण तेव्हाच त्याने एकदम नजर खाली घेतली. मला वाटलं पहिल्या भेटीत असं स्माईल करणं कोणालाही ऑकवर्ड वाटू शकतं, म्हणून मग मीही माझ्या चेहऱ्यावरचं हास्य विरळ केलं. त्याच दिवशी काही वेळाने ती शेजारी चार्जर मागण्यासाठी माझ्या घरी आली. ती बोलकी आणि मोकळ्या स्वभावाची होती. त्यावेळीही तो राणीसोबत चार्जर घ्यायला माझ्या घरी आला होता आणि तेव्हाही तो माझ्यापासून नजर चोरत होता. असो, ती त्या मुलाची आई होती. ती म्हणाली, हॅलो, मी राणी. 2 दिवसांपूर्वीच मी तुमच्या शेजारी राहायला आले आहे. माझ्या नवऱ्याची ट्रान्सफर या शहरात झाल्यामुळे आम्ही ते घर घेतलंय. मला इथे सगळं काही नवीन असल्यामुळे थोडी माहिती घेण्यासाठी मी तुमच्याकडे आले होते. तेव्हा मी तिला म्हणाले की काही चिंता करू नका, तुम्हाला जर कसली गरज असेल तर मला बिनधास्त सांगा, मी तुम्हाला नक्की मदत करेल. तेव्हा ती म्हणाली, शिफ्टिंगमध्ये माझ्या मोबाईलचं चार्जर माझ्याने कुठे ठेवलं गेले ते मला माहीत नाही, त्यामुळे मला चार्जर हवं होतं. कृपया तुम्ही तुमच्या मोबाईलचं चार्जर काही वेळासाठी मला द्याल का? नाहीतर एक काम करा, माझा मोबाईल घ्या आणि काही वेळ तुमच्या इथे चार्जिंगला लावा, कारण घरात अजूनही शिफ्टिंगचा पसारा पडलाय, त्यामुळे परत तुमचाही मोबाईल चार्जर माझ्याकडून कुठेतरी ठेवला जाईल. त्यावर तिला होकार भरून मी तिचा मोबाईल माझ्या मोबाईलच्या चार्जरला लावला. मी काहीच वेळात येते असं म्हणून राणी तिथून निघून गेली. संध्याकाळच्या वेळी दरवाजाची बेल वाजली. तेव्हा माझा नवरा घरी आला होता. माझा नवरा बाहेर देशात कामाला होता, त्यामुळे ते घरापासून लांब असायचे. यावेळी तब्बल 1 महिन्याकरता राजेश घरी आला होता. राजेशला पाहताच मी त्याची गळाभेट घेतली. आमचं लग्न होऊन आता कुठे 6 महिने पूर्ण झाले होते. माझा नवरा परदेशात गेल्यावर मला कायम त्याची आठवण सतवत राहायची, कारण घरात सासू सासरे नव्हते. माझ्या लग्नाच्या आधीच ते देवाघरी गेले होते. त्या दिवशी रात्री आम्ही दोघेही जेवायला बसलो. तेवढ्यात घराची बेल वाजली. नक्कीच राणी तिचा मोबाईल घेण्यासाठी आली असेल असं मला वाटलं आणि मी दरवाजा उघडायला गेले. पण दरवाजा उघडला तर समोर आमचा नवीन शेजारी होता. दरवाजा उघडताच तो माझ्याकडे एकटक बघू लागला. त्याला अशी कोणती सवय होती हे त्याचं त्यालाच ठाऊक, पण त्याचं अशा प्रकारे मला बघणं मला थोडं विचित्रच वाटत होतं, कारण जेव्हा त्यांची शिफ्टिंग चालू होती तेव्हाही तो अगदी त्याच पद्धतीने माझ्याकडे बघत होता आणि मला ते अजिबात आवडत नव्हतं. त्याला मी काही विचारणार तोच तो मोबाईल असं बोलला. त्यावरून मला समजलं की सीमाने त्याला तिचा मोबाईल घेण्यासाठी पाठवलं असावं.
मी त्याला म्हणाले, 2 मिनिट थांब, मी मोबाईल घेऊन आलेच. तेवढ्यात सीमाने त्याला आवाज दिला. सीमाने त्याला आवाज दिला त्यावरून मला समजलं होतं की त्याचं नाव आदेश आहे. सीमाची आणि माझी एवढी अजून ओळख नव्हती, नाहीतर मी आदेशची कंप्लेंट तिच्याकडे केली असती. पण आत्ताच नवीन आलेल्या शेजाऱ्यांना अशा काही गोष्टी सांगणं म्हणजे भांडणाचं कारण झालं असतं. त्यामुळे मी काही न बोलता त्याकडे दुर्लक्ष केलं व घरात शिरले. त्या रात्री अचानक आदेशचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर आला. तेव्हा मी उठून पाहिलं तर समोरच्या घराच्या खिडकीत आदेश स्वतःच्या चेहऱ्यावर टॉर्च पकडून उभा होता आणि ते मला आमच्या रूममधल्या खिडकीतून स्पष्ट दिसत होतं. त्याला तिथे उभं बघून मला तर भीतीच वाटली. तेव्हा मी लगेच उठून खिडकीचे पडदे लावून घेतले. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करत असताना मी राजेशला ती रात्रीची गोष्ट सांगितली. त्यावर तो म्हणाला की लहान मुलं असेच खट्याळ असतात, आदेशही अंधार असल्यामुळे काहीतरी खोड्या करत असेल, तू त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. बरं सांग, आज तू माझ्यासाठी दुपारी काय स्पेशल मेनू बनवणार आहेस? तेव्हा मी राजेशला म्हणाले, तुझ्यासाठी ते सरप्राईज आहे, पण हो, तुला आवडणारी गोष्ट मी बनवणार आहे. तेव्हा राजेश म्हणाला, ठीक आहे, मी आतुरतेने दुपारच्या जेवणाची वाट पाहीन. मग नाश्ता आटपून राजेश त्याचं काम करत रूममध्ये बसला. मी त्यावेळी विचार करत होते की राजेशला आवडेल असं मी काय बनवू शकते. तेव्हा मला एकदमच आठवलं की राजेशला आमरसपुरी खूप आवडते. मला आंबे घेण्यासाठी कुठे लांब जाण्याची गरज नव्हती. आमच्या घराच्या अंगणातच एक बहारदार असं आंब्याचं झाड होतं. तेव्हा मी एक छोटी बास्केट घेऊन अंगणात गेले. मी जेव्हा अंगणात गेले तेव्हा मला दिसलं की आंबे तर माझ्या हाताला येणार नाहीत एवढा ते उंचीवर होते. तेव्हा मी राजेशची मदत घेऊ शकत नव्हते, कारण मला माहीत होतं जर मी त्याला बाहेर बोलावलं तर माझं सरप्राईज सरप्राईज राहणार नाही. त्यामुळे मी एका काठीच्या मदतीने आंबे पाडण्याचा प्रयत्न करू लागले, पण तरी माझा हात आंब्यांपर्यंत काही पोहोचत नव्हता. पण तरीही मी प्रयत्न करत होते आणि अचानक कुणीतरी मला मागून हलकासा आधार दिला. मी क्षणभर समजले की राजेश असेल, पण तो आदेश होता. मी त्याच्याकडे रागाने बघताच तो शांत आवाजात म्हणाला, मी तुमची मदत करत होतो. त्याचा हात काढताना मला जाणवलं तो मला स्पर्श करू पाहत नव्हता, पण अंतर चुकीचं ठरत होतं. मी स्वतःला सावरत म्हणाले, मदत करायला हरकत नाही, पण आधी विचार तर. तो काही न बोलता मान खाली घालून निघून गेला. त्याच्यात अजब नम्रता होती आणि एक भयान शांतता. थोड्या वेळाने मी राजेशसमोर जेवणाचं ताट वाढलं. तो आमरसाचा बेत पाहून फार खुश झाला होता. तो म्हणाला, सीमा, देवाने मला तुझ्यासारखी बायको देऊन मला खूप मोठा आशीर्वाद दिला आहे. कारण मी मनातही तेच विचार करत होतो की मला आमरसाची आठवण येत आहे आणि नेमकं तू आमरसच बनवला. तेव्हा आम्ही दोघे गप्पा मारत छान जेवण करत होतो. त्याच दिवशी संध्याकाळी राजेशला त्याच्या कंपनीतून फोन आला. तो फोनवर बोलत बोलत बेडरूममध्ये गेला. तेव्हा मी घरातील आवराआवर करत होते. फोनवर बोलून झाल्यावर राजेश माझ्याकडे आला. तो म्हणाला, सीमा, मला माझ्या कंपनीतून अर्जंट फोन आला होता. मला आता 2 दिवसात पुन्हा कामानिमित्त परदेशात जावं लागणार आहे. मी नाराज झाले होते, कारण राजेश नुकताच आला होता आणि लगेचच त्याला परत जावं लागणार होतं.
तेव्हा मी त्याला म्हणाले, राजेश, असं किती दिवस चालणार आहे? तू महिने महिने बाहेर असतोस आणि मी इथे घरी एकटीच असते. मला अजिबात करमत नाही. मलाही तुझ्यासोबत घेऊन चल. तेव्हा राजेश म्हणाला, आता लवकरच मी या शहरातील कंपनी जॉईन करणार आहे. मग आपण त्या कंपनीच्या जवळच फ्लॅट घेऊ आणि तिथे छान राजा राणीचा संसार थाटू. त्याच्या समजवण्यावर मी त्याला होकार भरला. असेच 2 दिवस उलटले. त्या दिवशी संध्याकाळी जवळपास 7 वाजता राजेशची फ्लाईट होती. त्याला एअरपोर्टवर सोडून मी घरी येत होते. घरात पोहोचताच मला फार थकल्यासारखं झालं होतं. तेव्हा मी सोफ्यावर बसलेच होते. तोच पुढच्या क्षणाला दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडायला फार कंटाळा करत होते, कारण मी फार थकले होते. पण एकसारखी बेल वाजू लागली. तेव्हा मी उठून दरवाजा उघडला. तेव्हा समोर राणी होती. ती खूप घाबरलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर घाम फुटलेला होता आणि थरथरत्या स्वरातच ती मला म्हणाली, सीमा, माझ्या नवऱ्याचा अपघात झाला आहे, त्यामुळे मला पटकन तिथे पोहोचावं लागेल. तू आदेशला थोडा वेळ सांभाळशील का? तुझा नंबर मला दे, मी तिकडे पोहोचून तुला लगेच कळवते. मला आताच एका व्यक्तीचा फोन आला होता आणि तोही माझ्या नवऱ्याच्या मोबाईलवरून की तुमच्या पतीचा अपघात झाला आहे. त्यांनी मला तिथलं लोकेशन पाठवलं आहे. आता मी तिथे जात आहे. प्लीज तू आदेशला थोडा वेळ सांभाळ. तेव्हा तिच्या मागे थांबलेला आदेश समोर आला आणि राणी पळतच जाऊन गाडीत बसली आणि तिथून निघून गेली. मला काही कळण्याआधी ती आदेशला माझ्याकडे सोपवून गेली होती. माझ्या डोक्यात हेच विचार चालू होते की आदेशचं वागणं थोडं विचित्र आहे. त्यातल्या त्यात राजेश आत्ताच परदेशात गेलाय, घरी मी एकटीच आहे. पण आता शेजार धर्म म्हणून मला त्याला थोडा वेळ माझ्या इथे ठेवून घ्यावं लागणार होतं. तेव्हा मी पाहिलं त्याच्या डोळ्यात अश्रू होते. मला त्याच्यावर दया आली. मी सोफ्यावर जाऊन बसले आणि त्याला एका बाजूला बसवलं. मी त्याला म्हणाले, आदेश, काळजी करू नकोस, तुझे वडील ठीक असतील. माझा नंबर राणी घेऊन गेलीच आहे. थोड्या वेळातच तिचा फोन येईल, सगळं काही ठीक असेल. तेव्हा आदेश फक्त मान डोलवत होता. त्याला कदाचित जास्त बोलायची सवय नव्हती, कारण याआधी तो फक्त माझ्याकडे बघतच असायचा. तेव्हा मी फार दमले होते, तरी मी हिंमत करून उभी राहिले आणि स्वयंपाक बनवायला किचनमध्ये गेले. तेव्हा स्वयंपाक बनवत असताना आदेश तिथे आला. मी त्याला विचारलं की तुला काही हवं होतं का? त्यावर तो म्हणाला, काकी, तू फार दमलेली दिसतेस, तुला माझी काही मदत हवी असेल तर मी तुला मदत करतो. असं म्हणून तो मला स्वयंपाकात मदत करू लागला. त्याला मी वाईट मुलगा समजले होते, पण तो तर मला मदत करत होता. कदाचित त्याचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मी विचार केला तसा नव्हताच. तेव्हा स्वयंपाक बनवत असताना आदेशची मला खूप मदत झाली होती. जेवण करत असताना देखील तो शांतपणे जेवण करत होता. तेव्हाही तो माझ्याशी जास्त काही बोलला नव्हता.
मला एकदमच आठवलं की राणी मला पोचल्यावर फोन करणार होती. तिने गडबडीत माझा नंबर तर घेतला होता, पण माझ्याकडे तिचा नंबर नव्हता. त्यावेळी मला तिची काळजी वाटू लागली होती. मी आदेशला त्याच्या आईचा नंबर विचारला तर तो म्हणाला, माझ्या आईने नवीन नंबर घेतला आहे, तो मला पाठ नाही आणि जुना नंबर तिचा बंद झाला आहे. त्यावर मी म्हणाले, ठीक आहे, काही हरकत नाही. काही वेळाने मला राणीचा फोन आला. ती म्हणाली, माझ्या नवऱ्याचा भीषण अपघात झाला आहे, त्याला आत्ताच हॉस्पिटलमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत. त्याच्याजवळ थांबायला इथे कोणीही नाहीये आणि हॉस्पिटलही आपल्या घरापासून जवळपास 20 किलोमीटर लांब आहे. त्यामुळे आज रात्री आदेशला तुझ्या घरी थांबावं लागणार. प्लीज तू माझी तेवढी मदत कर. उद्या सकाळी मी लवकरच घरी येऊन त्याला माझ्यासोबत घेऊन जाईन. तेव्हा मी तिला ठीक आहे म्हणाले. पोटभर जेवण झाल्यामुळे मला आता झोप लागू लागली होती. त्यामुळे माझा सोफ्यावरच डोळा लागू लागला. मला बाहेर हॉलमध्ये झोप कधी आली हे मला समजलं नव्हतं. मध्यरात्री मला जाग आली तेव्हा मी पाहिलं आदेश तिथेच बसून होता. मी त्याला विचारलं की आदेश, तू अजून झोपला नाहीस? तर तो म्हणाला की कुठे झोपायचं तेही मला माहीत नाही, तर मी कसं झोपणार? माझा सोफ्यावरच डोळा लागला होता, त्यामुळे आदेशही तिथेच बसून होता. तेव्हा मी त्याला म्हणाले की तू बेडरूममध्ये जाऊन झोप, मी इथेच सोफ्यावर झोपते. एका रात्रीची गोष्ट होती, त्यामुळे मी सोफ्यावर झोपायला तयार झाले होते. तेव्हा आदेश बेडरूममध्ये जाऊन झोपला. सकाळी जेव्हा माझा डोळा उघडला तेव्हा मी पाहिलं आदेश त्याचा आवरून हॉलमध्ये येऊन बसला होता. मला जाग आली तेव्हा त्याला पाहून मी तर घाबरलेच होते, कारण तो मला एकसारखा बघत होता. त्याचं तसं वागणं पाहून तो कधी घरी जातोय याची मी वाट बघू लागले होते. जसं तसं मी त्याच्यासोबत घरात थांबले होते. आता मी राणीची वाट बघत होते की ती घरी येऊन त्याला कधी घेऊन जाईल. तिची वाट बघत बघत 3-4 तास उलटले. दुपार होत आली होती, तरी राणी अजूनपर्यंत तरी माझ्या घरी आली नव्हती. त्यामुळे मी तिला फोन लावू लागले. तिला फोन लावला तर तिचा फोन बंद येत होता. तेव्हा मी तिला सलग 3-4 वेळा फोन केले, पण तिचा फोन तर सतत बंदच येत होता. तिने ना मला हॉस्पिटलचा पत्ता दिला होता ना तिचा दुसरा कुठला नंबर माझ्याकडे होता. ते नवीनच राहायला आले होते, त्यामुळे मला त्यांच्याबद्दल जास्त काही माहिती नव्हती. काल संध्याकाळच्या थकव्यामुळे मला अजूनही बरं वाटत नव्हतं आणि सोफ्यावर झोपल्यामुळे माझं अंगही दुखू लागलं होतं. त्यामुळे मी दुपारून बाहेरूनच जेवण मागवलं. दुपारची संध्याकाळ आणि संध्याकाळची रात्र झाली, तरीही राणीचा काहीच पत्ता नव्हता. मला टेन्शन येऊ लागलं होतं, कारण आज पुन्हा मी आदेशला माझ्या घरी ठेवू शकणार नव्हते. माझा नवरा घरी नसल्यामुळे माझ्या मनात तर त्याच्याबद्दल अजूनच भीती निर्माण होऊ लागली होती. मी राणीला सतत फोन ट्राय करत होते, पण तिचा फोन अजूनही बंद येत होता. त्या दरम्यान मी तिच्या घरी जाऊन पाहिलं तर तिच्या घराला लॉक होतं. आता राणी फोन उचलत नव्हती म्हणून मी आदेशला तर हाकलून देऊ शकत नव्हते, कारण राणी विश्वासाने त्याला माझ्याकडे सोडून गेली होती. असेच पुढचे 2 दिवस उलटले. आदेशला माझ्या घरी राहून 4 दिवस झाले होते. मला असं वाटू लागलं होतं की आदेशच्या घरात काहीतरी गोष्ट घडली आणि तो व राणी मिळून माझ्यापासून ते लपवत आहेत.
तेव्हा मी माझा संशय दूर व्हावा म्हणून आदेशला जाब विचारायला जाऊ लागले. त्यावेळी तो मला घरात कुठेही दिसला नाही. मी बाहेर जाऊन पाहिलं तर तो मला अंगणातून बाहेर जाताना दिसला. तेव्हा मी त्याला जोराने आवाज दिला आणि घरात बोलावलं. त्याचवेळी माझं लक्ष राणीच्या घराकडे गेलं. तेव्हा मी राणीच्या घराच्या दरवाजाजवळ जाऊन पाहिलं. तेव्हा मला तिच्या घराच्या खिडकीतून जे दृश्य दिसलं ते पाहून तर मला खूप मोठा धक्का बसला होता. त्यातून स्वतःला कसं सावरावं तेच मला समजत नव्हतं. तेव्हा मी जड पावलांनी माझ्या घराकडे चालत आले आणि जेव्हा मी घरात पोचले तेव्हा हॉलमध्ये आदेश टीव्ही लावून बसला होता आणि टीव्हीवर बातम्या सुरू होत्या. त्या बातम्यांमध्ये जे दाखवलं जात होतं ते पाहून तर मला अजूनच जोराचा झटका बसला. मला धक्क्यावर धक्के बसतच चालले होते. त्या बातम्यांमध्ये राणीचा आणि तिच्या नवऱ्याचा फोटो दाखवला जात होता. त्यात सांगितलं जात होतं की हे दोन लोक मुलांचं अपहरण करून त्यांना दुसऱ्या देशात विकतात, यांचा शोध लागला आहे आणि पोलिसांनी त्यांना आता ताब्यात घेतलं आहे. तेव्हा मला समजलं की आदेशाचाही शोध पोलीस घेत होते, कारण राणी आणि तिच्या साथीदाराने म्हणजेच ते ज्याला नवरा म्हणत होती त्यांनी आदेशला एका अनाथाश्रमाच्या बाहेरून पळवून आणलं होतं. आदेश हा एक मतिमंद मुलगा होता अशी माहिती त्या बातमीत देण्यात येत होती. ती बातमी बघितल्यानंतर आदेशचं माझ्याकडे एकटक नजर लावून बघण्याचं कारण मी समजले होते. मगाशी मी जेव्हा राणीच्या घरात खिडकीतून आत पाहिलं तेव्हा मला तिच्या घरात त्यांनी शिफ्ट केलेली एकही वस्तू दिसत नव्हती. म्हणजेच राणी आणि तिचे साथीदार तिथे असल्याचं पोलिसांना समजलं होतं. त्यामुळे त्यांनी रातोरात तिथून पळ काढला आणि आदेशला माझ्याकडे सोडून गेले. ती बातमी बघून माझ्या मनातल्या सगळ्याच प्रश्नाचं उत्तर मला मिळालं होतं. तेव्हाच मी वेळ न घालवता पोलिसांना याबाबत माहिती दिली. पोलीस येऊन आदेशला घेऊन गेले. घरातून जाताना त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो जरी मतिमंद असला तरी त्याच्यात एखाद्या सामान्य माणसाप्रमाणे भावना होत्या. त्या दिवशी मला एक नवीन शिकवण मिळाली होती की कोणावरही लगेचच विश्वास ठेवू नये, कारण या जगात लोक विश्वास संपादन करून त्यामागे कट कारस्थान करण्यात व्यस्त आहेत. त्यामुळे कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर कोणाबद्दलही गैरसमज करून घेण्याआधी त्याची पडताळणी नक्की करा. मंडळी, कशी वाटली ही कथा? ऐकत रहा मनाचे बोल.